पोलीस दलाच्या आयुक्तपदी संजय बर्वे यांची नियुक्ती झालेली आहे. देशातील हाय अलर्टच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलीस सतर्क आहेत. मुंबई पोलीस एटीएस, राज्य गुप्तवार्ता हे विभाग जरी वेगवेगळे असले तरी आमच्या खादी हा एकच रंग आहे, असं मत नवनियुक्त मुंबईचे पोलीस आयुक्त संजय बर्वे यांनी व्यक्त केलं आहे. मुंबई पोलिसांसमोर असलेल्या आव्हानाबाबतीत पोलीस आयुक्त संजय बर्वे यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे क्राईम एडिटर सुधाकर कश्यप यांनी.
मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी संजय बर्वे साहेब यांची नियुक्ती झालेली आहे. एक धडाकेबाज अधिकारी म्हणून ते ओळखले जातात. मुंबईमध्ये अनेक वर्षे वेगवेगळ्या विभागात त्यांनी काम केले. मुंबईचा प्रचंड अनुभव असलेले हे अधिकारी आहेत. मुंबईच्या पोलीस आयुक्तपदाची जबाबदारी त्यांच्या आज सोपवण्यात आलेली आहे. आज त्यांनी चार्ज घेतलेला आहे. आपल्यासोबत बर्वे सर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय आव्हान आहेत, एकूण देशातील बदलती परिस्थिती, मुंबईतली कायदा सुव्यवस्था आणि एवढं प्रचंड मुंबई पोलीस दलासाठी त्यांच्याकडे काय सगळ्या योजना आहेत. सर, देशामध्ये एकूणच वातावरण सगळं बदललेलं आहे. युद्ध युद्धजन्य परिस्थितीसारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती मुंबईमध्ये काय आव्हान आहे असं तुम्हाला वाटतं?
मुंबई शहर हे खरं तर देशाची एक प्रतिकृती आहे. देशातल्या सगळ्या राज्यातले, सगळ्या केंद्रशासित प्रदेशातले लोक इथे राहतात, सगळ्या प्रकारचे व्यवसाय इथे होतात. देशाचा फायनान्शियल हब किंवा आर्थिक राजधानी ज्याला म्हणता येईल अशी ही जागा आहे. याची सुरक्षितता ही राज्याच्या आणि देशाच्या प्रगतीसाठी देखील तेवढीच गरज आहे, गरजेची आहे. तर पहिली प्रायोरिटी म्हणजे मुंबईची सुरक्षितता राखणं. ते आता अनेक प्रकार आहेत. आता सध्या तुम्ही उल्लेख केलात सध्याच्या तणावग्रस्त परिस्थितीचा, त्यासाठी जी आवश्यक कारवाई आहे नागरिकांच्या सुरक्षिततेची ती तर निश्चितच केली जाईल. आणि यासाठी एक आवश्यक तो अलर्टनेस जो लागतो समाजात, नागरिकात आणि पोलिसात, तो कसा मेंटेन करायचा, तो कसा लोकांपर्यंत पोचवायचा की ज्यायोगे कुठलाही घातपात होणार नाही, ही सगळ्यात महत्त्वाची बाब. अफवा नाही पसरल्या पाहिजेत, त्यासाठीची कारवाई करणं आवश्यक असतं. आणि समाजामध्ये एक प्रकारची सुरक्षिततेची भावना की मुंबई पोलीस आपल्या सुरक्षिततेसाठी आहेत, ही भावना जोपासणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी मुंबई पोलीस सदैव दक्ष राहील.
सर, एकूणच ह्या सगळ्या परिस्थिती जी निर्माण झालेली आहे, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती मुंबई टार्गेटवर असू शकते का? काय तुम्ही काय सांगाल?
तुम्ही ज्या परिस्थितीचा उल्लेख करताय ते स्थानिक कारणं नाहीत आणि ही कारणं स्थानिकरित्या कोणाच्या आवाक्यातली पण नाहीत, त्यामुळे त्याबद्दल मी जास्त भाष्य करणार नाही. परंतु आजपर्यंत आपण पाहिलं की कधीही टेन्शन्स झाले तर मुंबई नेहमी टार्गेटवर असते.
कारण की देशातली सगळ्यात महत्त्वाची जागा आहे, आर्थिक राजधानी आहे. त्यामुळे हा अनुभव लक्षात घेता मुंबईची सुरक्षितता राखणं याला प्राधान्य असायला पाहिजे आणि त्याला ते आम्ही देत आहोत.
आठ तासाची ड्युटी पोलिसांना हे खूप म्हणजे त्यांचा जिव्हाळ्याचा मुद्दा आहे. हे ही योजना पूर्ण अजून झालेली नाही आहे. ही योजना पूर्ण व्हावी असं मला वाटतं का, आणि त्यासाठी काय तुमचे प्रयत्न असतील?
योजना माझ्या आधीच्या सीपींनी चालू केलेली आहे. पोलिसांना त्याचा जर फायदा आहे तर ती चालू ठेवायला पाहिजे. आणि काम जर वेळेत केलं, बरोबर केलं तर आठ तासात खूप काम होतं. त्यासाठी अधिक तास करायला लागतात किंवा नुसतं बसून राहून काम होतं असं होत नसतं. त्यामुळे दिस असलेल्या कार्यालयीन कामाच्या वेळेचा पूर्ण सदुपयोग झाला तर आठ तासामध्ये कामाचे डोंगर पडतात.
Thank you. Video journalist Narsing sir, Sudhakar Kashyap, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.